सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता आभ्या हा शशिकांतकडे येतो आणि म्हणतो की काका, मला वाटतं हे जरा जास्तच होतंय. तेव्हा शशिकांत म्हणतो की कसलं आणि काय जास्त होतंय? तर आभ्या म्हणतो की आपण अक्षय सोबत जे काही करतोय ना ते मला वाटतंय की जास्त होतंय. शशिकांत म्हणतो की अजिबात नाही, आपण जे करतोय ना ते अक्षयसाठी एकदम योग्य आहे. शशिकांत म्हणतो की तरच अक्षयला त्याची किंमत कळेल. आणि मला एक सांग ना अभिजीत, आत्तापर्यंत तुझे घरात कधी किस्से सांगितले गेले का आणि घरात तुझ्यावरती कोणी जबाबदारी टाकली का? तर आभ्या म्हणतो की अजिबात नाही. शशिकांत म्हणतो की हे सगळं काही अक्षयसाठी आहे आणि अक्षयने स्वतःहून त्याच्या ताटामध्ये छिद्रक पाडलंय. तर शशिकांत म्हणतो की मला वाटतं की अभिजीत, आता मुकादमांचं भविष्य म्हणजे तू आहे. तेव्हा आभ्या हा हरभऱ्याच्या झाडावर चढलेला असतो आणि मोठे डोळे करत आभ्या म्हणतो की काय बोलताय काका? तर शशिकांत म्हणतो की यस, तू जरी रमाकांतचा मुलगा असला तरी तुझं काळीज हा माझ्यासारखा आहे, वाघासारखा आहे आणि आई आजीसारखे आहे. शशिकांत म्हणतो की हे बघ आता अभिजीत, कुठली जबाबदारी पेलवायची आणि कुणाच्या पाठीमागं राहायचं हे तू ठरवायचंयस. आणि लगेच शशिकांत आता अक्षयला हाक मारत म्हणतो की ड्रायव्हर पटकन लवकर ये. इकडे आता सीमा ही रडत असते आणि जान्हवी, आरती, आनंद सगळेजण आता सीमाला समजावत असतात. आरती म्हणते की मोठी आई तुम्ही शांत व्हा ना. तर जान्हवी म्हणते की खरंच आई तुम्ही शांत व्हा. सीमा म्हणते की कशी मी शांत राहू आणि माझी मुलं किती हाल सहन करतात बघतायत ना तुम्ही. सीमा म्हणते की माझी रमा बिचारी राब राब राबते आणि हे लोक तिचा अपमान करतायत. तर आता सीमा म्हणते की मी जीवच देते. तेव्हा घाबरत जान्हवी म्हणते की आई असं नका करू. आणि लगेच जान्हवी आरतीला सीमासाठी औषध आणि पाणी द्यायला बोलते. सीमा रडतच म्हणते की आपण एक काम करू, आपण रमा अक्षयला पैसे देऊन टाकू आणि त्यांना सांगू की तुम्ही या घरातून निघून जा. तेव्हा आरती म्हणते की हो हो मोठी आई, अगदी माझ्या मनातलं बोललात. आनंद म्हणतो की नाही आई, आपल्याला आत्ता त्यांच्याशी लढण्यासाठी वेगळी युक्ती करावं लागेल, जेणेकरून रमा आणि अक्षयला थोडासा निवांत वेळ मिळेल. तेव्हा जान्हवी म्हणते की बेबी हे कसं काय शक्य आहे. इकडे आता रागाने रमा रेवा ही आई आजीच्या बेडरूममध्ये येते आणि म्हणते की आई आजी ही रमा ना आता माझ्या डोक्यात जाते, तर आता मी काय करू? तर आई आजी म्हणते की मला का विचारतेस, जशास तसं कर ना आणि दे ना तिला शिक्षा. रेवा म्हणते की ती रमा मला काय म्हणाली आई आजी तुम्हाला माहिती आहे का? ती मला म्हणाली की अक्षयनी मला सोडून तिला चॉईस केलं, अक्षयने मला चूज करायला हवं होतंच ना. रेवा म्हणते ठीक आहे ना, झाली अक्षयकडून चूक आणि आज काय करतोय तो, त्याची शिक्षा म्हणून तो स्वतःच्याच घरी नोकर म्हणून काम करतोय ना. आई आजी म्हणते की हे तुला आणि मला समजून काय उपयोग रेवा, आपण रेवाला डावलून रमाला निवडलं हे त्या अक्षयला समजायला हवं ना.
तर आता रेवा म्हणते की मी अक्षयला याची जाणीवच करून देणार आहे आणि त्यासाठी मी अक्षयला एवढा त्रास देईल की तो रमाला विसरेन. आई आजी म्हणते की रेवा, हे लक्षात ठेव की तू मी तुला सपोर्ट करते याचा अर्थ असं नाही की अक्षय माझा नातू आहे हे तू विसरून जाशील, लक्षात ठेव. आई आजी म्हणते की तुला जो काही त्रास द्यायचा ना तो रमाला दे. तेव्हा रेवा म्हणते की ठीक आहे, आता मला कळलंय की आता मला काय करायचे ते. आणि रेवा ही बाहेर निघून जाते. इकडे आता अक्षय हा शशिकांत आणि आभ्याला कंपनीमध्ये घेऊन येतो. तर आता लगेच गाडी कंपनीसमोर उभी करत अक्षय हा दरवाजा उघडतो आणि हसतच म्हणतो की या ना मालक. तर शशिकांत म्हणतो की एवढं स्माईल कशासाठी? तर अक्षय म्हणतो की तुमचा नोकर आनंदी असू नये असं तुम्हाला वाटतं का? तर शशिकांत म्हणतो की ज्यादा शहाणपणा करू नको आणि जा रेवाला कंपनीमध्ये घेऊन ये. तर अक्षय म्हणतो ठीक आहे. आणि लगेचच शशिकांत हा अक्षयच्या हातावर दहा रुपये टेकवत म्हणतो की हे घे दहा रुपये आणि बसनं जायचं आणि रेवाला तिकडून गाडीतून घेऊन यायचं. तर अक्षय म्हणतो की ही गाडी नेली तर नाही चालायचं का? तर शशिकांत म्हणतो की अजिबात नाही, एकट्या ड्रायव्हर ड्रायव्हरला आम्ही ही गाडी देऊ शकत नाही. तू कुठे गाडी ठोकली आणि पळून गेलास तर, बरोबर की नाही अभि? तर आभ्या म्हणतो की हो, आम्ही ड्रायव्हरला एकट्याला गाडी नाही देत ही. तर अक्षय हा आता आभ्याकडे बघतो आणि लगेच चल हो बाजूला असे म्हणत शशिकांत आणि आभ्या आतमध्ये निघून जातात. इकडे आता रेवा ही मुकादमाच्या घरातून ऑफिसला जाण्यासाठी निघते, पण तेवढ्यात आता बाहेर येताच रेवाचा पाय हा शेणामध्ये भरतो. तेव्हा लगेचच रेवा म्हणते की ओ हा काय चिखल करून ठेवला आणि या लोकांना कळत नाही का? तेवढ्यात अक्षय हा ड्रायव्हरच्या वेशात तेथून जात असतो. तर रेवाचे लक्ष अक्षयकडे जाते आणि रेवा अक्षयला बोलावते. चुटकी वाजवत रेवा आता अक्षयकडे बघत म्हणते की ये यू इकडं ये. तर अक्षय हा रेवाकडे बघून हसतो. तर रेवा म्हणते की तू नोकर आहेस ना, तेव्हा क्विकली तू लवकर इकडे ये. तर लगेचच हसे हसत अक्षय म्हणतो की बोला ना मॅडम. तर रेवा म्हणते की ही सँडल धुवून आणायची. तर अक्षय आता शेणात भरलेली रेवाची ती सँडल बघतो. तर आता रेवा ही अक्षयच्या खांद्यावर हात ठेवत म्हणते की सॉरी अक्षय, पण हे काम आहे ना. तर लगेचच हात झटकत अक्षय म्हणतो की नोकर आहे ना मी, तेव्हा असं नाही बोलायचं. आणि लगेचच रेवा तिची सँडलची टाच वर करते. तर अक्षय आता रेवाच्या टाचेतून सँडल बाहेर काढू लागतो. त्याच वेळेस आई आजी ही तिथे येऊन तो सर्व प्रकार बघते. रागाने पिसाळलेली आई आजी पटकन आता रेवासमोर येते आणि रेवाचा हात धरून सनकन रेवाच्या कानाखाली मारते. रेवाच्या गालातून धुरच निघालेला असतो. तर आता रेवाने गालाला हात लावलेला असतो आणि त्याचबरोबर पाठीमागून रमा ही डबा घेऊन येते आणि ते सर्व बघते. आई आजी म्हणते की माझ्या नातवाला असलं काम सांगायची तुझी हिंमत कशी झाली रेवा तुझी, आणि चिखलाने भरलेले सँडल माझ्या नातवाला धुवायला लावतेस की काय तू? ते बघून आता अक्षय उठून उभा राहतो आणि ते सँडल आता आई आजीला दाखवतो. तर आई आजी रेवाला म्हणते की रेवा, तो मुकादम आहे हे तू विसरू नकोस आणि मी तुला या घरात ठेवून घेतलं याचा अर्थ असा होत नाही की तू या घरातली झालीस.
आई आजी म्हणते की रेवा, तू लक्षात ठेव, तू मुकादम नाहीयेस आणि जरी असती तरी तू अक्षयसोबत जर अशी वागली ते मी खपून घेतलं नसतं. तेव्हा रेवाचा जागी जाळ आणि धूर निघालेला असतो. आई आजी म्हणते की लक्षात ठेव, परत जर तू अक्षयसोबत अशी वागली तर तुला घराबाहेर काढील. तर रेवा म्हणते की मी काय वागली अजून? तर आई आजी म्हणते की अजून दोन कानामागे ठेवून देईल. तेव्हा रेवाला मोठा धक्का बसलेला असतो. आई आजी म्हणते की तू असं समजू नको की अक्षय हे काम करतो म्हणून तो या घराचा राहिलेला नाहीये. हे सगळं निस्तरली की लगेच तो पुन्हा या घराचा भाग होईल, रेवा लक्षात ठेव. आई आजी म्हणते की कारण तो मुकादम आहे आणि तुला जर या घराच्या बाहेर काढलं तर तू कुठे जाशील? तुझी आईसुद्धा तुझी काळजी घ्यायला तयार नाहीये. तर रागाने आई आजी ही तेथून निघून जाते. तेव्हा अक्षय म्हणतो की मॅडम, दुसरी सँडल द्या काढून. तेवढ्यात रमा पाठीमागून डबा घेऊन येते आणि रेवाला म्हणते की जोरात कानाखाली बसली का हो मॅडम? तर रेवाला अजूनच मोठा धक्का बसलेला असतो. रमा म्हणते की आतमध्ये एवढा मोठ्याने आवाज आला म्हणजे पाच बोटे तर नक्कीच उठली असेल गालावरती. तेव्हा रेवाला अजूनच मोठा धक्का बसलेला असतो. तर रमा म्हणते की मी तुमच्यासाठी बर्फ घेऊन आले मॅडम. तेव्हा लगेच रेवा म्हणते की बर्फाच्या नावाखाली मीठ चोळू नकोस रमा, आणि आई आजीने मला मारलं जिथे तुला मारायला हवं होतं. त्यानंतर रमा ही रेवासमोर येत रेवाच्या खांद्यावर हात ठेवते आणि म्हणते की माझं नाव काय आहे तुला माहिती आहे का? रमा अक्षय मुकादम. आम्ही मुकादम आहोत. आम्ही जरी आज भांडलो तरी उद्या गोड होऊ, पण तू मुकादम नाहीयेस. रमा म्हणते की आता तुझा गाल असाच लाल होत राहणार आणि तोंड धरून बसू नकोस, हा बर्फ घे आणि गालाला लाव, असे म्हणत ती बर्फाची पिशवी आता रमा ही रेवाच्या गालाला लावते. इकडे आता लगेचच रमा ती सँडल आता रेवाच्या पायाजवळ फेकून देते आणि म्हणते की घाल ही अशी सँडल आणि जा निघून. तेव्हा रेवाला मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर आता इकडे आई आजीने रेवाच्या थोबाडीत मारल्यामुळे जान्हवी खूप खुश झालेली असते आणि ताबडतोब जान्हवी आता आनंदकडे येते आणि म्हणते की फायनली आई आजीने थोबाडीत मारली. तेव्हा आनंद म्हणतो की तुझ्या कानाखाली मारली तरी तू एवढी खुश आहे. तेव्हा जान्हवी म्हणते की माझ्या नाही, रेवाच्या कानाखाली मारली. ते ऐकून आता आनंदला देखील मोठा धक्का बसलेला असतो. तर जान्हवी म्हणते की अशी आई आजीने रेवाच्या सनकन कानाखाली मारली ना की मला खूप आनंद झाला आहे आणि मी आई आजीला सांगणार आहे की अशीच अजून रेवाला अद्दल घडवा आणि फायनली मला जे करायचं होतं ते आई आजीने केलं, तेव्हा मी खूप खुश आहे. तेवढ्यात आई आजी तिथे आधी येते आणि म्हणते की जान्हवी, कशाबद्दल बोलतेस तू? जान्हवी म्हणते की आज तुम्ही खूप मोठा सिक्सर मारलाय आणि तुम्ही जे काम केले ना त्यामुळे मला खूप आनंद होत आहे. जान्हवी म्हणते की आपण जर एखाद्या मॉलमध्ये गेलो आणि तिथे आपल्याला जी वस्तू एखादी आवडली तर दुसऱ्याच्या अगोदर ती आपल्याला जेव्हा आपण घेतो ना तेव्हा आपल्याला किती आनंद होतो, तेवढा मला आई आजी आनंद झाला आहे, काय सांगू तुम्हाला. आई आजी म्हणते की कशाबद्दल बोलताय तुम्ही? तर आनंद जान्हवीला बोलायसाठी बोलतो. तर जान्हवी म्हणते की आई आजी, खरंच आज तुम्ही जे केलं ना ते अगोदरच करायला हवं होतं.
जान्हवी म्हणते की बरं ते जाऊ द्या, देर आहे दुरुस्त आहे, तुम्ही रेवाला खरं तर घराबाहेरच काढलं पाहिजे. तेव्हा आई आजी म्हणते की रेवाला नाही, रमाला या घरातून बाहेर काढलं पाहिजे, कारण तिच्यामुळे अक्षयला या घरात नोकर बनून राहावं लागतंय. आई आजी म्हणते की रेवाला नाही तेव्हा रमाला या घरातून बाहेर काढायला पाहिजे आणि आई आजी निघून जाते. तर आनंद म्हणतो की या आई आजीला रमाची साईट कधी कळणार देव जाणे. इकडे आता रमा ही आई आजीच्या रूममध्ये येते आणि म्हणते की आई आजी जरा उठता का, मला फरशी पुसून घ्यायची. तर आई आजी म्हणते की मला उठायचं हे सांगायचं नाही अजिबात. तर आता रमा म्हणते की आई आजी आज तुम्ही जे केलं ना त्याबद्दल खरंच तुमचे आभार. तर आई आजी म्हणते की कशाबद्दल बोलतेस तू? रमा म्हणते की ज्याला जसा मला माझ्या नवऱ्याचा अपमान सहन झाला नाही तसा तुम्हालाही तुमच्या नातवाचा अपमान सहन झाला नाही. रमा म्हणते की आपल्या दोघींनाही अभिमान आहे आणि आपल्या दोघींचंही यांच्यावरती म्हणजे प्रेम आहे. तेव्हा लगेचच आई आजी म्हणते की याचा अर्थ आपण दोघी एकमेकांसोबत शेअर करू असा होत नाही. आई आजी म्हणते की तू कितीही प्रयत्न कर तरी माझ्या लेखी तू तीच व्यक्ती आहे जिने माझ्या नातवाला माझ्यापासून दूर केलं. रमा म्हणते की आज तुम्ही जे काही बोलता ना ते तुमच्या मनाला पटतंय, पण तुमचा अहंकार त्याला साथ नाही देत. रमा म्हणते की एक दिवस असा येईल तुमचा अहंकार गळून पडेल आणि माझं प्रेम जिंकेल आई आजी. इकडे आता रमा ही रेवाच्या बेडरूममध्ये येते तेव्हा रेवा म्हणते की मी जर मुकादम झाले तर, तेव्हा रमा म्हणते की ते या जन्मात शक्य नाहीये रेवा रेवा, कारण हे तुझ्याशी कधीच लग्न करणार नाही. तर आता इकडे सीमा ही घरातून पडलेली असते ते अक्षयला समजताच अक्षय पळतच आतमध्ये येऊ लागतो. तेवढ्यात शशिकांत हा दरवाजात उभा राहतो आणि म्हणतो की कुठे? तर अक्षय म्हणतो असं काय करताय हो, आई पडली ना. तर शशिकांत म्हणतो की अक्षय तुझं अस्तित्व आमच्याशिवाय नाहीये हे तू मान्य कर, तरच तुला मी आतमध्ये सोडतो. तेव्हा आता अक्षय हे शशिकांत आणि त्यांच्यामुळेच त्याचं अस्तित्व आहे हे मान्य करणार का? तर आता स्वाभिमान दाखवून आता अक्षय कसा सीमाकडे जाणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.